सुंदर असा शिंगणापूरचा बंधारा आणि स्वच्छ असं पंचगंगेचं पाणी असताना काही माथेफिरू लोक या ठिकाणी नदीचं प्रदूषण करू पाहतात. तर अशा प्रकारचं प्रदूषण करून आपणच आपल्यावरती आपत्ती ओढावून घेत. आज या निमित्तानं सकाळच्या प्रहरी आम्ही थोडा संकल्प केला आणि याहीपूर्वी Vijay Mardane आपल्या काही शिंगणापूरच्या ग्रामस्थांच्या सह, मित्रांच्या सह या ठिकाणी साफसफाई करायचं काम करतात. आज सुट्टी असल्यामुळे मला जरा सहभागी होता आलं यांच्यामध्ये. तर मृत माणसांची कपडे, त्याचबरोबर आंघोळीचे काही कपडे असतील, प्लास्टिकचा कचरा असेल, तळीरामाने तर इथं अड्डाच करून ठेवलेला आहे, दारूच्या बाटल्या फोडलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं प्रदूषण करून काय मिळणार आहे? जी नदी, जे पाणी आपलं जीवनदायी आहे, आपल्याला जीवदान देतं, जे पाणी आपल्याला या ठिकाणी ज्या पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, त्या पाण्याचं प्रदूषण करून आपल्याला काय मिळणार? हा मानवाच्या एक अघोरी स्वभावाचा नमुनाच म्हणावा लागेल. आपणच आपल्या ऱ्हासाला कारणीभूत आहोत की काय, असं या ठिकाणी जाणवत आहे. निसर्गानं दिलेलं भरभरून दिलेलं आहे, ते आपण भरभरून घ्यावं आणि हे भरभरून घेत असताना त्या निसर्गाला हानी का बरं पोचवावी, हे या ठिकाणी या ठिकाणी मला समजत नाही. तर या ठिकाणी तमाम शिंगणापूरच्या आसपास असणाऱ्या नागरिकांना, कोल्हापूर शहरातील लोकांना, या पंचक्रोशीतील लोकांना एक नम्र आव्हान आहे.